नमस्ते मित्रांनो, संशोधन मार्गदर्शन मालिकेत आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. मागील भागात आपण निरीक्षण तंत्राचे वेगवेगळे प्रकार जे आहेत ते समजून घेण्याचा प्रयत्न केला, कारण संशोधनाच्या दृष्टिकोनातून निरीक्षण तंत्र हे किती महत्त्वाचं आहे हे वेगवेगळ्या भागातून आपण अभ्यासामुळे तुमच्याही लक्षात आलेलं असेल की हे तंत्र किती महत्त्वाचं आहे. आजच्या भागात आपण निरीक्षण तंत्राचे काही गुण आणि मर्यादा, कारण शेवटी नाण्याला दोन बाजू ह्या असतातच आणि म्हणून प्रत्येक बाब जी असते त्याचे काहीतरी गुण आणि दोष असतात, हेही आपण समजून घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. आता निरीक्षण तंत्र महत्त्वाचं काय आहे, त्याचे कोणकोणत्या क्वालिटीज आहेत हे आपण जर समजून घेतलं तर निश्चितच संशोधक या दृष्टिकोनातून आपल्यालाही त्याचा फायदा करून घेता येतो आहे. आता म्हणजे संशोधकाला या दृष्टिकोनातून याचं महत्त्व आहे की सर्वसाधारणपणे त्याला ज्या ज्या काही बाबी समाविष्ट करायच्या असतात किंवा ज्या ज्या काही माहितीचं त्याला संकलन करायचं असतं तर त्या दृष्टिकोनातून त्या थेट समूहाशी म्हणा किंवा त्या संस्थेशी म्हणा किंवा त्या घटकाशी म्हणा, त्या संशोधकाचा संबंधित म्हणजे अगदी थेट संबंध येत असल्यामुळे त्याला माहिती जी आहे ही अगदी पारदर्शकपणे प्राप्त होत असते आणि त्यामुळे त्याचं विश्लेषण करणंही त्या संशोधकाला सोयीचं जात असतं. म्हणजे कुठल्याही प्रकारचा पूर्वाग्रह तिथे राहत नाही आहे, जे वास्तव आहे ते दिसतं आहे आणि खरी माहिती तो काय करू शकतो, निरीक्षणाद्वारे प्राप्त करू शकतो आहे. शिवाय ज्या घटनांबद्दल त्याला माहिती मिळवायची आहे त्या घटनांचा तो जवळून अनुभव घेत असल्यामुळे माहितीची सत्यता पडताळण्यासाठी त्याला कुठल्याही प्रकारच्या अडचणींना सामोरं जावं लागत नाही. महत्त्वाचं म्हणजे काय की प्रत्यक्ष आपण तिथे असल्यामुळे, म्हणजे संशोधक तिथे असल्यामुळे त्याला ज्या काही बाबी हेरायच्या असतात तर त्या हेरून म्हणजे त्या हेरल्यानंतर कुठल्याही प्रकारचा तिथे पक्षपात होण्याची शक्यता नसते, कारण त्याने स्वतःच्या डोळ्यांनी ते बघितलेलं असल्यामुळे ती माहितीची सत्यता जी आहे ती त्याच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाची ठरत असते. शिवाय जी माहिती संशोधक या नात्याने प्राप्त करत असतो त्याची विश्वासार्हता सुद्धा काय होत असते, वाढत असते. त्यामुळे सखोल अभ्यास करायला त्याची मदत होत असते आणि आपला विषय जो आहे त्या विषयाची व्यापक माहिती जमा करण्याच्या दृष्टिकोनातून निरीक्षण तंत्र जे आहे अतिशय फायद्याचं ठरत असतं. शिवाय थेट त्याचा निरीक्षक म्हणून त्याचा त्या बाबींशी संबंध असतो आणि त्या दृष्टिकोनातून माहितीमध्ये अचूकता सुद्धा तो काय करू शकतो, शोधू शकतोय किंवा त्याची पडताळणी सुद्धा तो करू शकतो आहे. आणि शाब्दिक प्रतिसाद जे आहे तर शाब्दिक प्रतिसाद जे आहे तर ते निरीक्षणाद्वारे कार्यक्षमतेने समजून घेण्यासाठी संशोधकाला काय होत असते, मदत ही होत असते. पण आता हे जरी गुण महत्त्वाचे असले किंवा ह्या जरी बाबी त्याच्या महत्त्वाच्या असल्या तरीसुद्धा निरीक्षण करत असताना काही मर्यादासुद्धा येत असतात.
जर समजा निरीक्षकाकडे तशी दृष्टी जर नसेल किंवा तेवढं सखोल अभ्यास करण्याचं जर त्याच्याकडे तेवढं गांभीर्य नसेल तर मात्र तर निरीक्षण तंत्र जे आहे काही उपयोगाचं होत नाही. कारण वरवर फक्त बघितलं जातं, वरवर बघणं म्हणजे ते तंत्र नाही आहे, तर त्याने सखोलपणे जाऊन त्याचा अभ्यास करणं गरजेचं आहे. म्हणून निरीक्षक म्हणजे संशोधक असेल किंवा त्याने ज्या व्यक्तीला निरीक्षणासाठी त्याचं प्रशिक्षण दिलं असेल त्याच्याकडे जर त्याचा अभाव असेल तर मात्र अचूक माहिती तुमच्यापर्यंत पोहोचणार नाही. महत्त्वाचं म्हणजे इथे ज्या भूतकाळात घडलेल्या ज्या गोष्टी आहेत ज्याची तुम्हाला माहिती मिळत असते इतर लोकांच्या माध्यमातून, मुलाखतीच्या माध्यमातून असेल किंवा निरीक्षणाच्या माध्यमातून असेल, जी माहिती मिळते तर ती माहिती मात्र निरीक्षणाद्वारे मिळवता येत नाही, कारण भूतकाळात घडून गेलेलं असतं. त्याच्यामुळे निरीक्षण तंत्राचा इथे काही फारसा उपयोग होत नाही. बऱ्याच वेळेला काय होत असतं की भूतकाळात त्या घडलेल्या घटनांबद्दल तुम्ही ज्यावेळेस माहिती तिथे तुम्हाला मिळत असते किंवा जमा करत असतात, कारण प्रत्यक्षदर्शी जर तिथे पुरावा नसेल तर मात्र तुम्हाला कागदपत्रांवर अवलंबून राहावं लागतं आणि मग याचा पर्यायच नसतो तुम्हाला. त्याच्यामुळे सुद्धा काय करता येतं, घडलेल्या घटना ज्या आहेत ज्या तुम्हाला लोकांद्वारे प्रदर्शित होतात किंवा कागदपत्रांद्वारे माहिती होतात ते खरोखर आहे की नाही हे आपल्याला काय करता येत नाही, सांगता येत नाही. शिवाय निरीक्षण करण्यासाठी जी काही साधनांची आवश्यकता असते, काही विशेष साधनं लागतात, बऱ्याच वेळेला नकाशे लागत असतात किंवा कॅमेरेज वगैरे वेगवेगळ्या प्रकारचे लागत असतात. अशी काही साधनं जी आहेत त्या साधनांचा जर अभाव असेल किंवा ती साधनं जी आहेत ती अतिशय महागडी पण असू शकतात, त्याच्यामुळे सुद्धा जे काही साध्य करायचं असेल ते साध्य त्या संशोधकाला करता येत नाही, तिथे त्याची काय येत असते, मर्यादा येत असते. शिवाय ज्या वेळेला एखाद्या संस्कृतीचा असेल किंवा एखाद्या संस्थेचा असेल किंवा वास्तवाचा ज्यावेळेला तुम्ही अभ्यास करत असता तर त्यावेळेला तुम्हाला निरीक्षण केल्यानंतर त्या मतांचा अभ्यास करता येत नाही, कारण समोरच्याला नेमकं काय वाटतं आहे याबद्दल तुम्ही काही जाणून घेऊ शकत नाही, कारण त्याच्या अंतर्मनात आपण शिरू शकत नाहीये. आणि म्हणून वरवरचं जे काही तुम्ही बघत असतात किंवा सखोलपणे त्याच्याकडे त्या दृष्टीने बघत असतात त्याच्यातून तुम्हाला जेवढं जाणवलं तेवढीच माहिती फक्त तुमच्यापर्यंत मिळण्याची इथे शक्यता असते. शिवाय बऱ्याच वेळेला काय होत असतं की या वेळेला म्हणजे निरीक्षणाच्या माध्यमातून एखाद्या वृत्तीचा किंवा अभिवृत्ती असेल किंवा या बाबींचा तुम्हाला काय करता येत नाही, अभ्यास मात्र करता येते. म्हणजे समजा एखाद्याचा शिक्षणाकडे बघण्याचा दृष्टिकोन जर तुम्हाला अभ्यासायचा असेल तर निरीक्षणाद्वारे तो दृष्टिकोन तुम्हाला अभ्यासता येणार नाही. शिवाय कोणत्याही समस्येचं परिपूर्ण उत्तर जे आहे हे तुम्हाला निरीक्षण तंत्राने मिळू शकत नाही, त्याच्यासाठी वेगवेगळ्या साधनांचा तुम्हाला काय करावा लागतो, आधार हा घ्यावा लागतो. शिवाय बऱ्याच वेळेला काय होत असते की निरीक्षक म्हणजे जो संशोधक असेल त्याचा जर त्या बाबीबद्दल पूर्वग्रह जर काही असेल किंवा त्याला यापूर्वी काही चुकीची माहिती मिळालेली असेल तर त्याचाही परिणाम त्या निरीक्षणावर होत असतो. आणि मग ज्यावेळेला तुम्ही ती माहिती जमा करत असतात आणि ती माहिती जमा केल्यानंतर त्याचं विश्लेषण, त्याचा अन्वयार्थ लावून जेव्हा निष्कर्ष काढत असतात, त्या निष्कर्षांचं सामान्यीकरण करण्यासाठी आपल्याला काय होत असतं, अवघड जात असतं. इथे कुठल्याही प्रकारचा निर्णयाप्रत आपण पोहोचू शकत नाही. म्हणजे अशा पद्धतीने निरीक्षण तंत्राचे काही गुण आणि मर्यादा जे आहेत ते आपण समजून घेण्याचा प्रयत्न केला आहे. अशा रीतीने मित्रांनो, आपण निरीक्षण तंत्राबाबत त्याची संकल्पना असेल, त्याचे वेगवेगळे प्रकार असतील किंवा त्या अनुषंगाने गुण आणि मर्यादा ज्या आहेत ह्या वेगवेगळ्या भागातून समजून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. शेवटी हे तंत्र जे आहे संशोधकाने जर अवगत केलं तर निश्चितच त्याला चांगला फायदा होतो आणि अचूक माहिती तो जमा करू शकतो आहे. पण काही त्याच्या मर्यादाही ज्या आपण बघितल्या आहेत, सगळ्याच ठिकाणी निरीक्षण तंत्राचा वापर आपल्याला करता येत नाही, हे संशोधकाने लक्षात ठेवणं गरजेचं आहे. पुढील भागात आपण संशोधनासाठी आवश्यक असलेलं पुढचं जे काही तंत्र आहे म्हणजे मुलाखत तंत्र याबद्दल सविस्तर अभ्यास करणार आहोत. तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद.